नमस्कार, Maharashtrian Shetkari YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्ही बघू शकतात आपण ह्या प्लॉटमध्ये 18 तारखेला कांद्याची पेरणी केली होती आणि एक जवळपास आज 29 तारीख आहे. एक 8 एक दिवस झाले, 8-9 दिवस, कारण की आपण 18ला पेरणी केली होती आणि 20ला पाणी दिलं होतं. तर 8-9 दिवस झालेले आता. आणि पाणी दिल्याच्या नंतर पण पाऊस खूप झाला होता, त्याच्यामुळे हे आपल्या साईडला ना पाणी तुंबलं होतं. तर आता 8-10 दिवस झाल्याच्या नंतर हे अशा प्रकारे आता आपलं बी कांद्याचं उगवत आहे. हे बघा, आपण याच्यामध्ये ॲग्रोस्टार कंपनीचा लाल ताज जो भीमा डार्क बियाणे आहे, हा कांदा आपण पावसाळी पेरला होता. हे बघू शकता तुम्ही आता कसे हे जे पेरेल तास आहे ते कसे दिसतात, हे बघा. आता आपल्याला एक अजून 10 एक दिवसात की 7-8 दिवसामध्ये एक तणनाशकची फवारणी करावं लागेल. हे बघा बारीक बारीक तण याच्यामध्ये आता एक 15 ते 20 दिवसानंतर करतात गोले तणनाशके. आणि सततच्या पावसामुळे जे बी बियाला जी आता थोडीफार मर होणारच आहे, त्याच्यामुळं आपल्याला एक बुरशीनाशकचा स्प्रे लवकरच, आता सध्या ढगाळ परिस्थिती असल्यामुळे आपण आज फवारणी घेतली नाही, पण लवकरच तो पण एक आपण स्प्रे घेणार आहे. आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला त्या स्प्रेचा पण एक फवारा जेव्हा चालू राहील तेव्हा एक व्हिडिओ करणार आहे आणि त्याचा रिझल्ट कसा येतो ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता बघू शकतात आपण जो ॲग्रोस्टार कंपनीचा भीमा डार्क लाल ताज हा कांदा पेरला होता, उगम क्षमता त्याची चांगली झालेली आहे असं एकंदरीत. आणि पाऊस जास्त पडल्यामुळं पण थोडं आपल्या ह्याच्यात बी दबल्या गेलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही आपलं बी. तर गवताची पण फवारणी आपण नंतर करणारच आहोत. तर जे बी शेतकरी या चॅनलवर नवे असणार त्यांनी Maharashtrian Shetkari YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे एक शेतकऱ्याचं चॅनल आहे, तुमचं चॅनल आहे असं समजून आमच्या चॅनलला चांगला प्रतिसाद द्या, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीची पिकाची माहिती, तसेच आपण आता थोड्या दिवसानंतर जे शेती संदर्भात जे उद्योग आहे त्याचे पण आपण व्हिडिओ चालू करणार आहे चॅनलला, आणि जे त्याच्यातले तोटे फायदे सगळे आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतीपूरक व्यवसायाचे बघणार आहोत. धन्यवाद. जय जवान, जय किसान.